महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. अखेर महिला व बालविकास विभाग खुशखबर खुशखबर. यंदा पाडव्यापूर्वीच मिळणार अंगणवाडी ताई आणि मदतनीस यांना मोठी खुशखबर. पाहूया सविस्तर. तत्पूर्वी चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा. अंगणवाडी सेविकांचा पाडवा होणार गोड. जालना. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी महिलांचे अर्ज भरणाऱ्या अंगणवाडी सेविका आणि मदतनीस मानधन पाडव्यापूर्वीच त्यांच्या खात्यात जमा होणार असून पाडवा गोड होणार आहे, अशी माहिती महिला व बालविकास प्रकल्प अधिकारी श्रीमती कोमल कोरे यांनी दिली. नारी शक्ती दूत ॲपद्वारे एकूण 3,00,714 अर्ज भरण्यात आले होते. त्यापैकी 2,81,510 अर्ज पात्र ठरले आहेत. तर वैयक्तिक आणि इतर मार्गाने एकूण 2,41,159 अर्ज भरले होते. त्यापैकी 2,32,036 अर्ज प्राप्त झाले आहेत. दोन्ही मिळून एकूण 5,13,546 महिलांना माझी लाडकी बहीण योजनेचा सध्या लाभ मिळत आहे. विविध प्रकारचे पोर्टल, नारी शक्ती दूत ॲप अशा एकूण 5,13,546 अर्ज भरले गेले. त्यापैकी महिला व बालविकास प्रकल्प अधिकारी यांच्यामार्फत चालवल्या जाणाऱ्या अंगणवाडी ताई आणि सुपरवायझर यांनी 1889मध्ये अर्ज भरले होते. या अर्जाची प्रत्येकी 50 रुपये रक्कम शासनाकडून जिल्हा प्रशासनाला प्राप्त झाली आहे आणि पाडव्यापूर्वी ही संबंधित खात्यात जमा होणार आहे. याशिवाय इतर मार्गाने भरलेल्या अर्जाबाबत 50 रुपये मानधनाची मागणी न केल्याने मानधन आलेले नाही. 50 रुपये मानधन मिळणाऱ्या अंगणवाडी सेविकांची संख्या जालना 265, बदनापूर 178, भोकरदन 331, मंठा 123, जाफराबाद 162, परतूर 132, घनसावंगी 240, अंबड 260 अशी आहे. दरम्यान मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजने मानधन परत न करणाऱ्या महिलांची संख्या आता 36वर पोहोचली आहे. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी महाराष्ट्र न्यूज या चॅनलला सबस्क्राईब करा.